आमीर खानने त्याच्या साठाव्या वाढदिवशी त्याची नवीन गर्लफ्रेंड गौरी स्प्रॅटची सर्वांना ओळख करून दिली आहे आणि त्यानंतर फिल्मी वर्तुळामध्ये एकच चर्चा सुरू झाली. गौरी ही आमीर खानची तिसरी गर्लफ्रेंड आहे आणि हे दोघंही गेल्या दीड वर्षांपासून एकत्र राहत आहे. गौरीला सहा वर्षांचा मुलगा सुद्धा आहे आणि ती आमीर खानच्या प्रोडक्शन हाऊसमध्येच काम करते. आमिरच्या नव्या नात्याला आता त्याच्या मुलांनी आणि कुटुंबियांनी सुद्धा मान्यता दिली असल्याची माहिती स्वतः आमीर खान याने दिली आहे. आमीर खानने एकोणीसशे शहाऐंशी साली रीना दत्ता हिच्याशी लग्न केलं होतं. त्या दोघांना दोन मुलं आहेत. लग्नाच्या सोळा वर्षानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. आमिरने नंतर किरण राव सोबत लग्न केलं आणि तिच्यापासून त्याला एक मुलगा आहे. दोन हजार एकवीस साली किरण राव आणि आमीर खान हे वेगवेगळे झाले. त्यांच्यात कोणतेही मतभेद नाहीयेत आणि कौटुंबिक नातं त्यांनी जपलेलं आहे. गौरी स्प्रॅट सोबतच्या संबंधांवर आमीर खानने काही खुलासे केले. हे दोघेही एकमेकांना गेल्या पंचवीस वर्षांपासून ओळखतात आणि गेल्या दीड वर्षांपासून ते एकमेकांसोबत राहतात. गौरी सोबत असताना आपल्याला एकदम छान वाटतं असंही आमीर खान म्हणाला. आपल्या या नव्या नात्यावर कुटुंबियांनी आणि मुलांनी आनंद व्यक्त केलाय. हे नातं त्यांनी स्वीकारल्याचं आमीर खान म्हणाला आहे. गौरी स्प्रॅट ही अँग्लो इंडियन असून तिचे वडील तमिळ ब्रिटिश तर आई पंजाबी आयरिश वंशाची आहे. ती बंगळुरूमध्ये राहते आणि आमीर खानच्या प्रोडक्शन कंपनीमध्ये काम करते. आमीर खानने त्याच्या नव्या गर्लफ्रेंडची ओळख या आधीच सलमान आणि शाहरुख खान सोबत करून दिल्याची सुद्धा माहिती आहे. आमिरच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त शाहरुख आणि सलमान खान एकत्र भेटल्याची माहिती आहे. दरम्यान आमीर खान आणि सलमान खान हे त्यांच्या अंदाज अपना अपना या चित्रपटाच्या दुसऱ्या भागामध्ये एकत्र काम करणार आहेत. गौरी स्प्रॅट ही मूळची बेंगळुरूची आहे. ती आमीर खानच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये आमीर खान फिल्म्स मध्ये बऱ्याच दिवसांपासून काम करत आहे. तिने हेअर ड्रेसिंग मध्ये सुद्धा काम केलंय. तिने लंडनच्या युनिव्हर्सिटी ऑफ आर्ट्स मधून फॅशन स्टायलिंग आणि फोटोग्राफीमध्ये एफ डी केलेला आहे. गौरीची आई तमिळियन असून वडील आयरिश आहे. तिचे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते. गौरी सहा वर्षांच्या मुलाची आई सुद्धा आहे. गौरी स्प्रॅट ही उच्च शिक्षित आहे. माउंटन स्कूल मधून तिने शालेय शिक्षण पूर्ण केलंय. युनिव्हर्सिटी ऑफ आर्ट्स लंडन मधून फॅशन स्टायलिंग आणि फोटोग्राफीमध्ये पदवी प्राप्त केलेली आहे. गौरी ही सलूनची मालकीण असलेल्या रीता स्प्रॉन्ट यांची लेक आहे. गौरीच्या लिंक्डइन प्रोफाईलनुसार गौरीने ब्ल्यू माउंटन स्कूल मधून शिक्षण घेतलेलं आहे आणि दोन हजार चार मध्ये लंडनच्या कला विद्यापीठातून एफ डी स्टायलिंग आणि फोटोग्राफीचा फॅशन कोर्स केलेला आहे. आमीर खानने याआधी सुद्धा दोन वेळा विवाह केला. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये त्याने पहिल्या पत्नी रीना दत्ता हिच्याशी लग्न केलं होतं. मात्र दोन हजार दोन मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये त्याने किरण रावशी दुसरं लग्न केलं, पण दोन हजार एकवीस मध्ये त्यांचं सुद्धा लग्न संपुष्टात आलं. आता गौरी सोबतच्या नात्यामुळे तो पुन्हा चर्चेत आलाय. आमीर खान आणि त्याची या आधीची पत्नी किरण राव यांनी सोळा वर्षांच्या लग्नानंतर दोन हजार एकवीस मध्ये परस्पर संमतीने घटस्फोट घेतला होता. या निर्णयासाठी किरण राव यांनी आपल्या वैयक्तिक स्पेसला जबाबदार धरलं होतं. घटस्फोटानंतरही दोघांमध्ये घट्ट मैत्री आणि कौटुंबिक नातं कायम असून ते त्यांचा मुलगा आझादचे सहपालक आहेत. घटस्फोट होऊन सुद्धा आमिर आणि किरण यांनी त्यांच्या नात्यातल्या सकारात्मक पैलूंना जपलंय. किरणने सांगितलं की आमिर हा तिचा मित्र आणि गुरु आहे आणि ते एकमेकांच्या कुटुंबाला आपलं मानतात. आमिरच्या आईला किरण अजूनही तिची सासू मानते, तर आमिरची मुले जुनेद आणि इरा हे तिचे मित्र आहेत.